नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठाचे आप्पे. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी तर तीन वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे. यामध्ये पाऊण वाटी दही घालणार आहे. हे मिश्रण एकसारखं फेटून घेणार आहोत आपण. मिश्रण आपलं एकजीव करून झालेलं आहे. आपण यामध्ये आता काय कोणते कोणते जिन्नस घालायचे ते बघूया आणि काही भाज्या घालणार आहोत आपण. तीन वाट्या पिठाला मी पाऊण वाट पाऊण गिलास पाणी घातलेलं आहे. पीठ इथपर्यंत सैल केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये एक वाटी कोथिंबीर, एक टोमॅटो मीडियम साईजचा, बारीक चॉप केलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेला पत्ता गोबी आणि थोडंसं काकडी घेतली होती मी. हे सर्व भाज्या मिक्स करून घेऊया. एक जीव करून झालेल्या आहेत आपल्या. यामध्ये एक चमच वाटण घालणार आहोत आपण हिरव्या मिरचीचं, लसूण घालून केलेलं. परत त्याला एकजीव करून घेणार आहोत. एक चम्मच जिरे, अर्धा चमच हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि सिगरेट आणि सिगरेट गोष्ट ही म्हणजे अर्धा चमच खायचा सोडा. हे एकसारखं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झालेलं आहे आपलं पीठ. सोडा टाकल्याने हलकं झालेलं आहे. अतिशय लवकरात लवकर होणारे झटपट असे ज्वारीच्या पिठाचे आप्पे करायला घेऊया आपण. कमी वेळात होतात, पूर्वतयारी न करता. शेवटी मी थोडासा ओवा घालणार आहे, त्याने चव अप्रतिम येते. आणि एकजीव करून घेणार आहे मिश्रण. गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालूया. ज्वारीचे आप्पे करायला कुठलीही पूर्वतयारी करावी नाही लागत, अतिशय कमी वेळात होतात, झटपट होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कमी साहित्यात होतात. सुरुवातीला कढईने टाकून घेऊया आपण.
म्हणजे कसं मध्यभागी जास्त तापलेला असतो. अशा प्रकारे सर्व आप्पे आपण टाकून घेतले. यावर आपण झाकण ठेवूया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत. आपण याला परतून घेऊया. हे बघा, अलगद असे निघत आहेत. सगळी आप्पे आपली परतून झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान खुसखुशीत झालेली आहे. यावर थोडासा हलकासा आपण तेल सोडूया. ज्वारीचे आप्पे चिटकू नये म्हणून याच्यावर थोडं तेल जास्तच लागते. आणि एक एकूण खुसखुशीत झालेले आहेत. आपण दुसऱ्या एकूण खुसखुशीत होण्याची वाट बघूया. हे बघा, आपले आप्पे तयार आहेत. एकदम खुसखुशीत आणि क्रंची झालेले आहेत. खूप छान जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व आप्पे असेच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला. पौष्टिक असे ज्वारीचे आप्पे आपले तयार आहेत. अतिशय कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. नक्की ट्राय करा. लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे ही आणि पौष्टिक पण आहे. लहान मुलं आवडीनं खातील अशी ही रेसिपी आहे. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.